आता निघालेले यशवाडीला. हा,
हो.
कारण की पहिल्यांदा आम्ही तर गणपतीचं दर्शन घेऊन आलो, पण लेकरांना देवा
बजरंग बलीचं पण घेतलं पाहिजे.
मारुत मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहेत, कारण की आर्याशौर्या घरीच होत्या, तर त्यासाठी तिथेच पूजा पण होईल आणि दर्शन पण.
शनिवार मानाचा देव. <laughs> आपल्या आपल्या सोबत सोबत मुलांना पण देवाचा आशीर्वाद पाहिजे.
हा हा पेढे आणलेच पिल्लू आपण. स्वरू पेढे ना देवा. साहेब कोणता लावायचा?
दोन्ही छान दिसायला, तेच चांगलं वाटायला.
हे पण चांगला आहे. हेच लावू, राहू दे.
हा
हम्म, सध्या लावू दे शोरूमचा.
आहे इकडं बघ स्वरू. देवाचं दर्शन पण झालं आणि पूजा पण झाली गाडीची, आणि आर्याशौर्याचं सेलिब्रेशन झालं विशेष, त्या नव्हत्या म्हणून त्यांची खुशी. हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनल तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आता
आता आम्ही निघालेलो आहोत.
कुठे निघालो अक्षय?
ओला.
यशवाडीला गाडीची पूजा करण्यासाठी.
बोला.
हा आता निघालेले यशवाडीला. हा
हो.
कारण की पहिल्यांदा आम्ही तर गणपतीचं दर्शन घेऊन आलो, पण लेकरांना देवा
बजरंग बलीचं पण घेतलं पाहिजे.
मारुत मारुती रायाचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहेत, कारण की आर्याशौर्या घरीच होत्या, तर त्यासाठी तिथेच पूजा पण होईल आणि दर्शन पण.
शनिवार मानाचा देव. <laughs> आपल्या आपल्या सोबत सोबत मुलांना पण देवाचा आशीर्वाद पाहिजे.
हा
<laughs> चला तर मग पटकन जाऊ आणि लवकर येऊ.
हो लवकर. आणि अक्षय हार का इथेच लावायला काय? हा
भैया चिकटपट्टी कशाला घेतली?
हम्म
येते का तिच्यावर पण?
एक नंतर हे करायचं ना.
तुमच्या साईडनं वर टाकला त्याला, पलीकडून पलीकडून ती ती साईड जर वर टाकली ना अजून गॅप.
आला का?
हे सर पवन पवन लागेल बेटा.
ते दोरा
हाताने देऊ राहिली असं वाटायला.
हो वरती बघा ना, गाडी आपोआप चालायली.
आणि घरी पण हवा देऊ राहिली आणि फोन पण आहे तिथं.
हो का? काय गचकी बसून काय नाही.
नवी आहे म्हणून बसन.
आलेलो आहोत आता यशवाडीला दर्शनासाठी.
हा,
कुठे आलोत पाहून आपण?
आता कोणतं वाटते?
यशवाडी.
यशवाडीला आलो.
नाही, नारळ आणलंय काकू सोबत. नारळ घ्यायचं ना?
नाही घ्यायचं.
त्या नारळ द्या.
सोललेलं आहे का? द्या मग.
खूप
हा
सोबत पेरा बसा.
पेढे आणलेत पिल्लू आपण. शरू पेढे आणले तर फक्त नारळच घ्यायचं.
अच्छा.
पवन फुगा थांब आता मी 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 तुला वाजवायचं. अरे अरे ना तुला एकदा एकदा वन्स मोर. बघा पप्पा आणि बच्चू दोघ जण उदबत्ती लावणं आणि तिथं नारळ फोडण्याचा कार्यक्रम चालू आहे यांचा. हळूच पवन बेटा, घरून रडून रडून ते बोलून आणला ना, आता इथं पप्पाच्या हातात दिला. इकडे इकडे शौर्या शौर्या इकडे दर्शन.
आता मारुतीरायाच्या दर्शनासाठी आणि संध्याकाळी उशीर झाला त्याच्यामुळं काही रांग वगैरे काही नव्हती, आम्हीच होतो. आणि मी, आर्या, शौर्या, आर्यन आणि अक्षय गावाकडे गेलता. आई आई वडील आणि ताई पण आलेली आहे, तर त्यांना पण गाडी पाहायची, तर ते पण दर्शनाला पण येणार आणि गाडी पाहायला पण येणार. तर आमचे छानपैकी दर्शन झाले मारुतीरायाचे. आणि आज योगायोग शनिवार पण होता आणि दर्शनाला भरपूर भाविक पहा आत्ता म्हणजे उशिरा रात्री आठ वाजता पण म्हणजे दहा वाजेपर्यंत पण दर्शनाला येतात, जसे की जसे काम वगैरे करून. त्याच्यानंतर पाहू शकता यांचा दर्शन झाल्याच्यानंतर पेढे खाण्यासाठी कशी मस्त मजा चालू आहे.
आणि इकडं ज्ञानेश्वर माऊली पण आला आणि हे दोन गणपती होते, कन्फ्यूज होऊ लागलं त्यांना दोन्हीपैकी कोणता लावायचा. मग तो शोरूमवाला पलीकडचा लावला आणि अलीकडचा ठेवला आणि मध्ये आहे तो आहे आमचा अभि. त्याच्यानंतर गाडीवर स्वस्तिक काढली, कारण की घरी पूजा केली नव्हती तर इथंच करायची. आणि स्वस्तिक काढून अक्षयनी पूर्ण गाडीला ईबीत लावतात गाडीच्या चाकाला, तर ती लावली. आणि उशीर झाला होता म्हणून तिथे देवबाप्पा पण नव्हते, तर मग पूजा जी आम्हाला करायची होती, आरती वगैरे पूजा देवबाप्पाच्या हाताने, तर ते घरी गेल्यामुळं नंतर मग ठरवलं की आपण तर आपल्या प्रत्येक वेळेस करतो, पण आज आई वडिलाला मान द्यायचा. आणि आज माझे वडील आणि आई यांच्या हाताने पूजा करण्याचं ठरवलं, कारण की प्रत्येक क्षणोक्षणी त्यांच्यामुळंच मी इथपर्यंत आले आणि त्यांच्या आशीर्वादानेच जे काही आहे ते आहे. भरपूर जण आता म्हणतील की तुम्ही सासू सासऱ्यांकडे गेला नाही, तिकडं आरती केली नाही किंवा तिकडं त्यांच्या हाताने पूजा केली नाही, तर आम्ही यशवाडीला आलतो, मी काही माझ्या माहेरी गेले नाही. आणि माझ्या आईवडिलांना कौतुक पाहण्यासाठी ते यशवाडीला आले. वडिलांचा तर पाय दुखत होता तरी पण ते आले पूजा करण्यासाठी आणि मुलीची गाडी पाहण्यासाठी. आणि ते आल्याच्यानंतर वडीलधारे माणसं आपल्यासोबत असताना साहेब पण म्हटले की पूजा आईला आणि वडिलांनाच करू दे. आणि त्याच्यानंतर मग आमच्या दोघांचा पण निर्णय झाला आणि माझ्या आईच्या आणि वडिलांच्या हाताने गाडीची पूजा झालेली आहे. आणि खरंच खूप मनाला समाधान वाटलं. आणि आज पहिल्यांदाच म्हणजे गाडी घेतली. प्रत्येक वेळेस माझे जे भाऊ असतात म्हणजे तर ते कोणतेही वाहन घेतलं तर त्या त्यांची पूजा आईवडीलच करत होते. पण आज पहिल्यांदाच मी म्हणजे फोर व्हीलर घेतली आणि योगायोग म्हणा किंवा काही पण म्हणू शकता की माझ्या पण गाडीची पूजा माझ्या आईवडिलांच्या हाताने होते आणि मी पण गणपतीची पूजा करून घेतली आणि स्टेअरिंगला पण हळदी कुंकू लावून घेतलेले. आणि अक्षयनी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सर्व चाकाच्या बाजूला इबीत लावून घेतली पूजा, कारण की ब्राह्मण नसल्यामुळे आमच्या हाताने आमच्या मनानेच पूजा जात होती आमची. हे करायचं अगोदर ते करायचं. शौर्याला खूप म्हणजे गाडीमध्ये बसण्याची आणि चालवण्याची हे चालू होती धावपळ. मग आर्या दिदी टायरला पाणी, कारण की आईला एवढं काही खाली वागता वगैरे येत नसल्यामुळे टायरला चारीकून मी पाणी टाकत गेले आणि अक्षयनी वीत लावत गेला, पाहू शकता. आणि खरंच म्हणजे देवाच्या दारामध्ये गाडीची पूजा आणि सरळ देवाच्या गाभाऱ्याच्या पुढं आणून गाडी लावली, खरंच खूप मनाला समाधान आणि नवसाला पावणारा असा देव आहे मारुतीराया. मारुतीरायाच्या दारामध्ये गाडीची पूजा होणं म्हणजे सौभाग्याची गोष्ट आहे. खरंच खूप खूप मला माझ्या मनाला समाधान वाटायले. आणि वडिलांचा पाय दुखत होता, त्याच्यामुळे वडील बसले होते. मला म्हणे पूर्ण तुमची झाल्याच्या नंतर आरती करायला आम्ही येतो दोघंजणं. आणि शेवटी म्हणजे त्यांच्या पायाला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे आता, दवाखान्यात जाऊन आले तरी पण जास्त वेळ त्यांना उभा टाकू शकत नाहीत. मग फक्त आरती करण्यासाठी आईला आणि वडिलांना बोलवलं आणि जे समाधान आई वडिलांनी आरती केलं आणि माझ्या म्हणजे मिस्टरांनी पण त्यांना हा मान दिला, तर खरंच खूप छान वाटलं. आणि नाहीतर बऱ्याच ठिकाणी म्हणतात मुलगी परक्याचं धन आणि मुलगी मुलीचं लग्न झालं म्हणजे काय आईवडिलां म्हणजे आईवडिलांचा मुलीवर काय अधिकार नसतो का, तर असतो. पण बऱ्याचशा ठिकाणी इथं तुमच्या पण कमेंट येतील सासू सासऱ्यांच्या हाताने पूजा करायला हवी होती, तर मला सासरे नाही आहेत आणि सासूबाई आहेत, त्या गावाकडे असतात. आणि हे आम्ही यशवाडीला दर्शनाला आलेलो होतो आणि सासूबाई सध्या गावाकड गावाला गेलेल्या आहेत आणि पूजा आम्ही यशवाडीमध्ये करण्याचं ठरवलं आणि तिथं आईवडील आले, त्यामुळं आईवडिलांच्या हाताने पूजा केली. बाकी ज्यांना जे विचार करायचा तो करा. मी खूप खुश आहे आणि माझे लेकरं खुश आहेत, नवरा खुश आहे. आणि जेही म्हणजे इथं एकच ज्ञानेश्वरच भाऊ आलता, दुसरे दोन भाऊ गावाला गेलेले होते, ते पण नाही आले. आणि अचानक आम्ही यशवाडीला गेल्याच्या नंतर सर्वांना कॉल केले, म्हणजे निघाल्याच्या नंतर या या. ताई पण आलती, कारण की अक्षय मुंबईहून म्हणजे आमच्यासोबत आलेला तिथून आणि अक्षयची ड्युटी मुंबईला असते, तर अक्षय परत जाणार होता, तर अक्षयला भेटण्यासाठी ताई पण गावाकडून आली आणि ताईला पण म्हणजे गाडी पाहण्याचा योग आला. आणि ही माझी मधवी भाऊजाई क्रांती आणि त्यांचाच मुलगा आर्यन. म्हणजे खूप छान वाटलं. म्हणजे पूर्ण फॅमिली जरी नसली तरी अर्धी फॅमिली होती. आणि वडिलांना लगेचच बसायला घाई, पण म्हटलं थांबा एक फोटो काढू, फॅमिली फोटो. आणि मग फॅमिली फोटो काढण्यासाठी आम्ही सर्वजण उभा टाकलो. तुम्हाला कशी वाटली आमच्या गाडीची पूजा, माझे आईवडील? कारण की जेही आज आहे मी त्यांच्यामुळेच आहे. आणि माझे आईवडील, तुम्हाला मी किती वेळेस सांगते, शेतकऱ्याची मुलगी आहे मी. आणि शून्यामधून विश्व निर्माण केलं आम्ही दोघांनी पण. म्हणजे दोघं पण ड्युटी करून करणं आणि त्यामधून गाडी घेणं काही म्हणजे जोक नाही. आणि याला सपोर्ट थोडासा माझ्या भावानी पण केला आणि भावानी काही आणि आमच्या दोघांचं मिळून ही गाडी घेतलेली आहे. खरंच खूप छान वाटलं. आणि हे पहा, नारळ फोडण्यासाठी या आर्यनची आणि शौर्याची घाई.
अरे दीदी, तू फोडून बघणार का? एक काय एक फोडला तुम्ही.
पाणी पाय.
तुला थोडं दीदीला थोडं.
तू पिलस का कधी?
बाबा हातावर टाका, हाताने पडलं कपड्यावर सांडून तिच्या हातावर टाका माझ्या.
आ.
हा.
होय, चार्जर कुठे द्यायचं?
आ.
कशाचं? पाणीच नाही त्याच्यात.
सेलूला.
पाणीच नाही.
हा बाट भाऊ कशाला गडबड काय पाहुण्यानं खाल्लं नाही काय इकडे
स्माईल स्माईल ना भरपूर.
आता दिसू दे.
हा, दात दिसले पाहिजे, दात. हा, तसा. राईट.
मस्त बरी मजा येईल.
बघ, हे फोटो आवडला का?
आई एक शोरू खाली आहे बेटा तू. शौर्य असे बोट कर.
आ.
हा
आ.
शौर्या
पंछी बन के उड़ सारी नाही सावलीला.
पंच पंछी बडके उडू म्हणा.
ए ए सरक तू. ही आली आली. आपली नाही आहे. कशाला पण आपली.
स्टार्ट.
इकडं बघ शरू, शौर्य एका हातात धर, वरी कर. अरे अरे हलू नकोस तू, वरी धर फक्त, हलू नको. चला अशा प्रकारे छानपैकी देवाचं दर्शन पण झालं आणि पूजा पण झाली गाडीची आणि आर्याशौर्याचं सेलिब्रेशन झालं विशेष त्या नव्हत्या म्हणून त्यांची खुशी. आणि ही फक्त एरवी जर मी म्हणले असते, साहेब नाही म्हणले असते, फक्त आर्याशौर्यासाठी फायर गन मागवली त्यांनी.
त्यांच्यासाठीच आहे सर्वस्व, कोणासाठी करायचंय म्हणजे
आहा माझ्यासाठी.
नाही. तुमचं झालं काय व्हायचं ते आता.
हा
<laughs> आता हे दोन पिल्ले आहेत की नाही?
होय शौर्य, दोन पिल्ले, ती पिल्लू बघा विचारायले तरी का बसले मध्ये. चला बसा.
पंख आले की पिल्ले विचारित नसतात.